नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण आपल्या घरातील देवघरात किती देव आहेत, आपल्या एवढ्या देवांची आपल्याकडून मनापासून पूजा करू शकतो का? काहींना वेळ असतो त्या व्यक्ती अगदी मनापासून पूजा करतात, प्रत्येक देवाची उपासना देखील अगदी मनापासून करतात. पण ज्यांच्याकडे वेळ नाही, ज्या व्यक्ती कामाला जातात किंवा इतर काही बिझनेस असतात, अशा व्यक्तींना आपल्या घरात असलेल्या प्रत्येक देवांची पूजा करणे शक्य होत नाही किंवा केली जात नाही. तर आजच्या युगात आपल्या घरात कोणते देव असावेत आणि किती देव असावेत याचा विचार प्रत्येकजण करत असतो. तर यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर मैत्रिणींनो, आपण सुट्टीच्या काळात बऱ्याचदा किंवा इतर वेळी अनेक देवांना जातो आणि तेथे गेले की तेथील मूर्ती किंवा देवांचे फोटो घेऊन येतो. मग ते आपण घरी आले की आपल्या देवघरात मांडतो आणि यामुळेच आपल्या देवघरात अडचण होते. आपण हौसेने देव तर आणतो किंवा देव्हारात ठेवण्याच्या इतर वस्तू, यंत्र वगैरे आणतो, पण ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की प्रत्येक गोष्टीची म्हणजेच प्रत्येक मूर्तीची अगर प्रत्येक यंत्राची आपल्याकडून अगदी रीतिरिवाजाने पूजा आणि उपासना ही झालीच पाहिजे. जर आपल्याकडून पूजा आणि उपासना होत नसेल तर कृपा करून तुम्ही इतर देव आणू नका आणि तिथे गेला तर तिथेच बसून तुम्ही उपासना करा आणि तेथे त्या देवाची पूजा पूर्ण करा. तुम्हाला जर घरात प्रत्येक देवाची पूजा करणं शक्य नसेल तर तुम्ही ते तेथील देवमूर्ती घरी आणू नका, तिथेच बसून त्याची उपासना करा. आणि महत्त्वाचं म्हणजे देवघरात कुठले देव ठेवू नयेत, तर देवघरात आपण नागदेवता असलेली महादेवाची पिंड ठेवू नये. तुम्हाला जर नागदेवतेची पूजा करायची असेल तर तुम्ही वारुळाच्या ठिकाणी किंवा नागदेवतेचे जिथं मंदिरं असतात तिथं जाऊन तुम्ही त्या नागदेवतेची पूजा करू शकता. त्याचप्रमाणे आपण घरात रुद्र अवतार धारण केलेल्या कोणत्याही मूर्तींची किंवा फोटोची स्थापना करू नये. आपल्या देवघरात गणपती बाप्पा असावेत, ते विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे आपण गणपती बाप्पा देवघरात पूजलेच पाहिजेत. पण देवघरात नेहमी चांगल्याच मूर्तींची पूजा करावी, कोणत्याही भंगलेल्या मूर्तींची पूजा आपण देवघरात करायची नाही. आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या साईडला आपण स्वामींची मूर्ती ठेवू शकतो, पण त्या दोन्हींच्या मध्ये एक इंचाचं अंतर असावं. देवींचा विचार केला तर आपण महालक्ष्मी किंवा आपली जी काही कुलस्वामिनी आहे त्या देवीची मूर्ती किंवा टाक ठेवावा. जर आपल्याकडे टाक पूजायची पद्धत असेल तर ते टाक ठेवले तरीही चालतील. काही जण श्रीयंत्र ठेवतात, पण त्यांची रोजच्या रोज पूजा होत असेल तरच तुम्ही देवघरात श्रीयंत्र ठेवा, नसेल तर श्रीयंत्र एखाद्या चांदीच्या किंवा स्टीलच्या डब्यात लाल कापड ठेवून त्यावर कुंकू वाहून, तांदूळ वाहून, त्यात एक लवंग ठेवून, कापूर वाहून, तसेच श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवावी आणि हे आपण लॉकरमध्ये ठेवावं. शक्य असेल आपल्याला पूजा करायची तर आपण हे श्रीयंत्र देवघरात ठेवावं. अन्नपूर्णा ठेवायची असेल तर आपण अन्नपूर्णा ठेवूच शकतो. यामुळे आपल्या घरात धनधान्याची भरभराट होते. आपल्याला धनधान्यात कधीच कमी पडत नाही. त्यामुळे अन्नपूर्णेची मूर्ती आपण देवघरात ठेवू शकतो. लक्ष्मी ठेवत असेल तर आपण विष्णू स्वरूप श्री विष्णूंची म्हणजेच बाळकृष्णाची स्थापना करू शकतो. यामुळे आपल्या घरात हसते खेळते वातावरण राहते आणि लक्ष्मी देखील स्थिर राहते. लक्ष्मीचा फोटो ठेवत असाल तर लक्ष्मीच्या हातून पैसे पडणारा फोटो आपण ठेवावा. अनेक जण अनेक प्रकारची यंत्र, त्याचप्रमाणे वास्तुदोष यंत्र देवा देव्हाऱ्यात ठेवत असतात, पण तसे ते न ठेवता त्याची फ्रेम करून आपण ते भिंतीवर लावू शकतो. देव्हाऱ्यात असे देव ठेवावे की आपल्याकडून त्यांची रोजच्या रोज उपासना झाली पाहिजे, रोजच्या रोज त्यांची अंघोळ झाली पाहिजे, रोजच्या रोज त्यांना धूप दीप आपण अर्पण केले पाहिजे. त्याचप्रमाणे रोजच्या रोज आपण देवांना नैवेद्य दाखवला पाहिजे. आता फॉर एक्झाम्पल आपण विचार करायला गेलं तर आपल्या घरात जर अनेक लोक आले तर आपण त्यांची काळजी कशी घेऊ शकतो आणि तेवढेच चार लोक आले तर तेवढीच आपण कशी काळजी घेऊ शकतो, याचाच विचार करता आपण देवघरात तेवढेच देव ठेवले तर अगदी मनापासून अगदी कमी वेळेत आपण त्यांची उपासना करू शकतो. त्यामुळे देवही आपल्यावर खुश होतात व आपल्या घरात कोणतीही निगेटिव्हिटी राहत नाही. त्याचप्रमाणे मैत्रिणींनो, आता परत एकदा विषय म्हणजे देवघरात आपण गणपती बाप्पा आणि आपले गुरुस्वरूप श्री स्वामी समर्थ महाराज किंवा तुमचे कोणतेही गुरु असतील म्हणजेच साईबाबा असे कोणतेही गुरु असतील, दत्तगुरू असतील तर तुम्ही त्यांच्या मूर्ती ठेवू शकता. त्याचप्रमाणे आपण विष्णूच्या रूपात बाळकृष्ण ठेवू शकतो, कारण यामुळे आपले घर हसतं खेळतं राहतं. लक्ष्मी माता ठेवू शकतो आणि अन्नपूर्णा देखील ठेवू शकतो. या व्यतिरिक्त आपण कुलदेवीचा टाक देखील ठेवू शकतो. आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे मैत्रिणींनो, देव्हाऱ्याच्या वर कोणतीही वस्तू किंवा इतर काही देवाच्या वस्तू ठेवू नये. अनेकांच्या घरात बघितले की देव्हाऱ्याच्या वर अनेक व्यक्ती वेगवेगळ्या वस्तू ठेवलेल्या असतात, त्या देवपूजेच्या असतात किंवा इतर कोणत्याही वस्तू असतात. जर आपल्या डोक्यावर काही वजं ठेवलं तर आपल्याला त्रास होतो. त्यामुळे आपण जर देवांच्या डोक्यावर ओझं ठेवलं तर त्याचा त्रास देखील आपल्याला नक्कीच होतो. त्यामुळे आपण देवांच्या डोक्यावर जर भार ठेवला तर तो भार आपल्या डोक्यावर पडतो आणि आपल्या घरात पूर्णपणे त्रास व्हायला सुरुवात होते. देवघराच्या आजूबाजूला घाण तर अजिबातच ठेवायची नाही. देवघराच्या आजूबाजूला नेहमी स्वच्छता ठेवायची. देव दे देवघर देखील आठवड्यातून एकदा चांगले स्वच्छ करावे. तसेच रोजच्या रोज आपण देवघर स्वच्छ करायचीच आहे, पण अगदी डीप क्लिनिंग करून आपण आठवड्यातून एकदा पूर्ण देवघर अतिशय स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे रोजच्या रोज देवांना त्यांची जागा स्वच्छ करून त्यांना स्वच्छ आंघोळ घालून आपल्या कपाळी कुंकू लावून देवपूजा करून घ्यायची आहे. रोज देवांना अगदी मनापासून नैवेद्य दाखवायचा आहे. किमान आपण साखरेचा दुधाचा नैवेद्य तर दाखवू शकतोच.
जर आपण एकाच वेळेस अनेक देव देवघरात ठेवले तर प्रत्येक देवाची उपासना ही झालीच पाहिजे आणि जर आपल्याकडून त्या त्या देवाची उपासना झाली नाही तर आपल्या घरात निगेटिव्हिटी निर्माण होऊन आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही. त्यामुळे मैत्रिणींनो, देवघरात मोजकेच देव ठेवा आणि अगदी मनापासून त्यांची पूजा अर्चा करा, त्यांची विचारपूस करा, त्यांच्याशी बोला. याच प्रकारे आपण देवघरात कमीत कमी देव ठेवून म्हणजेच योग्य तेच देव ठेवून आपण देवाची उपासना आणि पूजा करू शकतो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.